ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
पाणी पुरतं नाही पुरतं बोर केली, पाचशे फूट बोर नेली.
पाचशे फूट बोर नेली, किती खर्च केला?
हो, तेव्हा त्याला मस्त केला पन्नास लाख रुपये, ते पा पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार. मग पाणी नाही,
आहे पाणी पण तासभर चालतं आपलं.
तासभर चालते.
हम्म.
बाकी शेतीत काय आता पिकवत नाही.
काहीच नाही, पाणीच नाही तर काय पिकवायचं.
बर, मुलगा काय करतोय?
मुलगा आता ट्रॅक्टरच्या ह्याच्यात कामाला आहे, बी कॉम.
कितवी शिकलाय? बीकॉम जाऊन त्याला नोकरी लागत नाहीत, शासकीय नोकरी काय लागत नाही.
नाही, चार पाच वर्ष होता, पा म्हणजे पाच सहा वर्ष होता, पण काही परमटच व्हायना म्हणून मग ते सोडलं आणि मग इकडं आलं. याला होता एम I D सीला, शिवाजीनगरला.
शिवाजीनगरला. इथं पुरंदर तालुक्यात कुठं रोजगार नाही त्याला, म्हणजे जेजुरी एम I D सीत नाही.
नाही हो.
इथं शेतीतनं काय परवडतंय का? कांदा किती होतं तुमचं?
काय प किती दहा पंधरा वाफे होते.
मग काय परवडलं नाही,
नाही, पाणीच नाही पुरलं तर काय ते परवडत आहे ना, तोट्यात गेलं हो.
तोट्यात गेलंय सगळं. दरवर्षी हीच अवस्था आहे का?
दरवर्षी म्हणजे आता बोर केली म्हणूनच लावलं, नाही तर मग नव्हतंच, काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं, म्हणजे काय परवडत नाही, फक्त पेन्शन आता प्रपंच चाललाय.
हम्म. पेन्सिल पेन्सिलवर.
धन्यवाद. तुम्ही आता ह्या गावामध्ये राहताय लहानपणापासून, आता काय पाण्याची परिस्थिती आहे?
पाण्यात आता बिलकुलच नाही आहे.
अजिबात
नाही, प्यायचा प्रॉब्लेम आहे.
अहो, पिण्याचा प्रॉब्लेम आहे.
हां, पाणी प्यायलाच प्रॉब्लेम आहे.
अहो, इथं पूर्वी मला चांगली शेती दिसत होती, ऊसाची शेती,
पूर्वी
पहिले होते पण
गुऱ्हाळ मी पाहायचो इथं.
होतं पण आ-
पहिले होतं गुऱ्हाळ होतं, ऊस होता, सगळं होतं. लोक बाहेरून कामाला यायची, पण आत्ता आहे इथली लोक बाहेर जातात,
आता बाहेर इथलीच लोक बाहेर जातात.
इथली लोक बाहेर कामाला जात आहेत.
बाहेर कामाला जातात, कारण पाणीच नाही ना, काही साधनच काही नाही आहे. आणि एक तर दुसरं असं जी काही येईल त्याला बाजारभाव नाही.
योजना नाही, उपसा सिंचन योजना नाही.
नाही, उपसा सिंचन आहे, पण ती फक्त चार महिनेच चालते पावसाळ्यात.
चार महिने चालते पावसाळ्यातच, म्हणजे उन्हाळ्यात ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस नाही.
त्यावेळेस असते आणि पावसाळ्यात ज्यावेळेस नाही दिलं पाणी असतं तेव्हा आठ तासच फक्त लाईट देतात, ते बारा तास लाईट झालीच पाहिजे ना.
मग आता कोण सुप्रियाताई निवडून येतील का कांचन कुल निवडून येतील, तुम्हाला काय
आता काय, आता तसं काय सांगता येणार नाही.
आता तसं काय सांग,
तुम तुम्हाला काय वाटतं, कोणाला निवडून द्यावं असं वाटतं?
नाही, जे काय परिवर्तन करेल त्याला निवडून देऊ.
परिवर्तन केलं पाहिजे.
हं, काहीतरी परिवर्तन केलं पाहिजे ना.
परिवर्तन. आताची परिस्थिती तशी
मुळात म्हणजे
आता सुप्रिया आता सुप्रिया सुळे पाहिलं तर ती तिकडं तिचे जे ब- भाग आहे ते सगळा ऊसाचा भाग आहे, पाण्याचा भाग पाण्याचा भाग आहे.
वाईटच आहे. बारामतीची आहे ती, पाण्याचा भाग आहे. आपल्या जिरायताकडे दुर्लक्ष आहे का?
आणि सगळे सगळं इकडलं पाणी उलट त्यांनी तिकडे नेलं आहे.
बारामतीला नेले.
एवढं पुरंदर उपसाचं सुद्धा पाणी आहे ना बारामतीच्या एरियातच आहे, इकडं पाणीच नाही आहे, पाणी नाही.
हा, आपल्याला पाणी नाही.
वीर धरणाला हां बारामतीत चालले,
नाव पुरंदर उपसा आणि पाणी नाझऱ्याचं पाणी कुठं चाललंय?
बारामतीला चालले,
वीर धरणाचं पाणी कुठं चाललंय?
वीर धरण बारामतीत चालले,
बारामतीला.
पुरंदरच्या लोकांना कसं काय आता
काहीच नाही. पुरंदरमध्ये नाझरे धरण आहे, सोळा गावाला पाणी प्यायसाठी ठेवलं, त्यात पाणी सोडत नाहीत, कारण घाण पाणी आहे म्हणून सोडत नाही.
पाणी सोडत नाही.
आणि तिकडं पाणी असताना इकडलं पाणी तिकडे नेलेलं आहे त्यांनी, पाणी पिण्यासाठी नेलेलं आहे, प्यायला पाणी नाही.
आपलं पाणी तिकडं नेलंय आणि आपल्या लोकांना प्यायला पाणी नाही.
टँकरने पाणी मागवत. चार दिवसांनी चार दिवसांनी पाणी येतं.
इथं आता खळदमध्ये टँकरने पाणी येतं चार महिने उन्हाळ्यात.
नाही, आता इथं खळदची परिस्थिती अशी आहे की नदीच्या
हां
चार दिवसांनी पाणी येते आम्हाला.
कडेची नदीच्या कडेला जी गावं आहेत, नदीच्या कडेला जे विहीर आहेत त्यांना तेवढं पाणी आहे, तेवढं पा पाण्यावरती प्यायच्यात.
हां फक्त प्यायचं बाकी.
त्यात बी किती आहे, नदीच्या कडे जे हिरवं दिसते म्हणून हे आणेवारी सुद्धा लागत नाही, दुष्काळी गाव सुद्धा लागू शकत नाही,
म्हणजे जर दुष्काळी अवस्था असूनही दुष्काळी लागत नाही, म्हणजे शे- दुष्काळ पर सदृश परिस्थिती दिसते.
लागत नाही. कारण नदीच्या कडेने नदीच्या कडेने काही भागाला पाणी नदीमुळं अडवणूक केल्यामुळं ते तेवढं ऊस चालतात, इकडं काहीच नाही वर.
हां, इकडं वरती सगळं मोकळे,
आणि दहा टक्के फक्त नदीच्या कडेला आहे आणि इकडे जवळ नव्वद टक्के मोकळा आहे सगळं भाग.
काहीच नाही. आता ते चार वेळा मुख्यमंत्री होते त्यांचे वडील, त्या दहा पंधरा वर्ष खासदार आहेत. तुमचे प्रश्न तसेच आहेत.
तसेच आहे.
पूर्वी मला मी लहानपणी यायचो गा खळद गावात, तर गावात येताना सगळा ऊस असायचा, गुऱ्हाळा लागायचं मला.
हां, ऊस असायचा. हो, काय नाही काय नाही काय बिकट आहे अवस्था.
आता काय ही सगळी अवस्था झाली?
होईल ज्वारी भुसार होते सगळं बागायतात नाही. ऊस कुठलं आलंय?
प्रपंच चालतो का त्याच्यावर?
कुठले कामं आली ते एक काम येते, चार कामं दाखवली जातात. काय त्याच्यापासून फायदा काय?
नागरिकांना काय फायदा नाही.
काय फायदा नाही.
मग पुढारी येते आणि जाते, शेतकऱ्यांना काय फायदा दिसत नाही.
हां, काय फायदा नाही.
आता सुप्रियाताई उभे आहेत, तुम्ही कोणाला मतदान करणार?
रंजना त्या ह्याला काय काय ते
कोण कोण
कांचन कुल, कांचन कुलला मतदान करणार,
कांचन कुलला देणार. हा, एक वेळ बदल करून ते काय करतात, परिवर्तन करणार.
परिवर्तन करणार तुम्ही. बर, तुम्हाला पिलानवाडीचं पाणी येतं
नाही तर
सगळ्यात आम्हाला महत्वाचं पाण्याचा प्रश्न.
काय झालंय आता? पाणी वाढलेलं आहे आता, गावं वाढल्यामुळं पाणी.
हा.
आणि पाऊस काळा कमी असल्यामुळं पाणीच नाही तर येणार
पाऊस काळ कमी.
हा,
कुठून?
आता वीरला धरण भरलंय
पाऊस काळ. अहो आता विहिरीचं पाणी कोण देतं इकडं?
का?
विहीरचं पाणी पुरंदर पुरंदर
कुठं जातं वीरचं पाणी?
जातंय
तालुक्याला,
बारामतीला जाते,
बारामतीला,
पुरंदर
द- नाझऱ्याचं धरण भरलेलं असतं ते
ते ते जातंय तिकडं.
पुरंदर पुरंदरला पाणी कुठे आहे?
एम I D सीला जाते ते
दोन्ही धरणाचं
पुरंदरला पाणीच नाही,
ते ते एम I D सीला जाते पाणी.
पाणी नाही.
पुरंदरला नाही पाणी.
दोन्ही धरण.
ठीक आहे, धन्यवाद.
आम्हाला पाण्याचा फक्त पाण्याचा प्रश्न.
काय नाही दुसरं. ओके, चालेल. तर काय लोकांचं म्हणणं आहे ते बघू. खासदार सुप्रिया सुळे यांची उमेदवारी जाहीर झाली, त्यांच्या विरोधात कांचन राहुल कुल या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी यांच्यात या ठिकाणी निवडणूक होत आहे. खासदार सुप्रिया सुळे मागच्या दोन वेळेस निवडून आल्या, तिसऱ्यांदा निवडणुकीला उभे आहेत. तर आपलं मत काय ते सांगायचं. आपलं नाव काय?
नाव सांग.
तुमचं नाव सांगा.
भानुदास भानुदास लिंबू.
हा, भानुदास लिंबोरे. तुमच्या गावात पाण्याची काय परिस्थिती आहे?
पाणी नाही.
पाणी नाही. किती दिवसांनी पाणी येते?
दिवसात मग काय बोरचे याचे पाणी चालते.
आठ दिवसांनी पाणी येते. काय बोलताय? आठ आठ दिवस पाणी नाही,
चार दिवस आठ दिवस जातात.
चार आठ दिवस लागतात पाण्याला.
विहिरीचं काय चालते.
तुमचं काय नाव?
खिंगरी शिवाजी.
केंद्रेश्वर. पाण्याची काय परिस्थिती इथं?
पाणी आज चार दिवसांनी पाच दिवसांनी येते.
चार पाच दिवसांनी पाणी येतं. तरुणांचं रोज, तुमचं किती शिक्षण झालंय?
पंधरा वीस दुकान.
रोजगाराची काय उपलब्धता?
रोजगार तर नाही, स्वतः काय पैसे
नोकरीचं काय अवघड आहे?
अवघड नाही ना.
नोकरी मिळाली का? नोकरी मिळाली नाही, स्वतःच व्यवसाय करतात. तुमचं काय नाव? लक्ष्मण कामते. हे या ठिकाणी सुप्रिया सुळे पुन्हा निवडणुकीला उभे आहेत तिसऱ्यांदा, त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाच्या कांचन कुल उभे आहेत. आपल्याला काय वाटतं, कोण निवडून येईल?
असं काही सांगता येत नाही दोन्हीची.
तुमचं मत काय?
आमचं मत असं आहे की कामं ही दोन्हीची नाही आहेत, काय कुणीच कामं केलेली नाही, आश्वासने दिलेली आहे.
काम कोणीच केलेलं नाही. हा,
काय असा विषय आहे की इथं पाण्याचा असा म्हणजे आमचा पुरंदर असा भाग आहे की आता दुष्काळी आहे,
आपल्याकडे वीर धरण आहे, नाझर धरण आहे, त्याचं पाणी कुठं जातं?
त्याचा काहीच उपयोगी नाही आम्हाला. त्याचा सगळं बारामतीला पाणी जातं, आम्हाला काहीच उपयोग नाही.
पाणी कुठं जातं त्याचं? बारामतीत जाते.
आम्ही गेले वीस किलोमीटर धरणापासून निर्भर असतो, आम्हाला काही उपयोग नाही पाणी.
तुम्हाला काय पाणी मिळत नाही.
बारामाही दुष्काळ असतो आमच्या.
मग आता परिवर्तन करायचं का कसं काय कर
तिथं ठरलेलंच आहे, परिवर्तन केलंच पाहिजे, कोणाला नवीन त्याला संधी दिलीच पाहिजे.
सांगतो की मी सगळं.
परिवर्तन करणार, नवीन उमेदवाराला संधी देणार.
एकतीस डिसेंबरला पाणी येणार.
तुमचं काय मत आहे? खासदार सुप्रिया सुळे उभे आहेत, कांचन कुल उभे आहेत, तिथं तुमच्या इथं विकास झालाय का गावात?
आता सध्या खासदार निधी करून तरी तुर्तास काही नाही. ह्या पण ह्या पंचवार्षिकमध्ये खासदार निधी काहीच आला नाही, काहीच आला नाही.
काहीच नाही खासदार, काही झालेलं नाही. सुप्रिया सुळेंनी इथं काय प्रकल्प केला काय उभा?
सुप्रिया सुळेंनी नाही, काही प्रकल्प काही
काही प्रकल्प उभा केला नाही. मग आता यावेळेस मतदान कोणाला करणार? का कांचन कुल का सुप्रिया सुळे?
काहीतरी नवीन उमेदवाराला संधी दिली पाहिजे.
विषय आहे लोकसभेचा. लोकसभेमध्ये कांचन कुल यांना उमेदवारी दिली. गेल्या पंचवार्षिकला आदरणीय जानकर साहेब याच माऊली विसावीवरती आम्ही त्यांचा आदर तित्यर्थ सत्कार केला. आमच्या गावच्या वेगवेगळ्या विकास कामांसाठी त्यांना पत्र दिली. का दिली? तर आम्ही जाणून बुजून त्यावेळेस कब्बशीला मतदान केलं. आम्ही कुठल्याही नेत्याचं ऐक न ऐकता त्यावेळेस मोदी लाट असताना आणि आदरणीय जानकर साहेब या ठिकाणी उपस्थित असताना आणि त्यावेळेस या विधान या लोकसभेमध्ये ते उभे राहिल्यानंतर आमच्या गावाने एकशे चौऱ्याऐंशी मताचं मताधिक्य दिलं. परंतु आम हा महादेव जानकरांना, जे आता दुग्ध विकास मंत्री आहेत, त्यांना मताधिक्य दिलं.
जानकरांना.
आमच्या गावामध्ये परत महादेव जानकर फिरकले नाही. गेल्या दोन महिन्यापूर्वी, बरोबर का मंडळी, गेल्या दोन महिन्यापूर्वी याच ठिकाणी पुन्हा एकदा महादेव जानकर साहेबांना पाचवं लेटर दिलं. हे वेगवेगळ्या विकास कामांसाठी दिलं. आमच्या गावचे रस्ते आतमध्ये जर तुम्ही आला तर कुठल्याही शिवरी गावाला वाड्या वस्त्या चौदा आहेत, एका या वाड्या वस्तीवरती जाण्यासाठी रोड नाही आहे व्यवस्थित. गेल्या अनेक वर्षापूर्वी जा दादा जाधवरावांच्या माध्यमातून चांगल्या प्रतीचे किंवा माननीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून ज्यावेळेस जयेंद्रभाऊ कामठे हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना एक दोन तीन वाड्या वस्त्यांवरती रोड झाले, त्याच्यानंतर कधीही रोड झाला नाही. अक्षरशः डांबर उघडून गेलं.
आता ही लोकसभेची निवडणूक आहे, खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध कांचन कुल.
कांचन कुल, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्हाला आज समजतंय की कांचन कुल.
हा, कांचन कुलची उमेदवारी काल रात्री जाहीर झालेली आहे. तर या लढ्यामध्ये आता सुप्रियाताईंनी गेल्या पाच दहा वर्षामध्ये तुमच्या इथं काय काम केलं?
आनंदाची एक बाब आहे की गेल्या पंचवार्षिकला जसं मी आता सांगितलं तसं महादेव जानकरांना आम्ही गावानी मताधिक्य दिलं, परंतु महादेव जानकरांनी परत कधी फिरकले नाही. गेल्या दोन महिन्यापूर्वी आम्ही त्यांचा आदर प्रित्यर्थ दिलीप खरेंच्या माध्यमातून असेल, पोपट खरेंच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी आदर प्रित्यर्थ सन्मान केला. तीन वेळा मंत्रालयात गेलो रोडसाठी. एकदा वाल्ह्याच्या ठिकाणी त्यांची मोठी जाहीर सभा होती, त्या ठिकाणी गेलो, कुठल्याही प्रकारचं काम झालं नाही. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतंय की आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून सुप्रियाताई या ठिकाणी पुन्हा एकदा तिसरी निवडणूक, पूर्वी त्या राज्यसभेत होत्या, नंतर दोन वेळा बारामती लोकसभेचं नेतृत्व केलं आणि तिसऱ्यांदा निवडून या ठिकाणी येणारच, यात काय दुमत नाहीये. मी
शिवाजी किसन कामते.
हा, पाण्याची काय परिस्थिती इथे?
पाणी नाहीच, पाणी पंधरा सोळा दिवसांनी येणार.
पंधरा सोळा दिवसांनी येते. आता किती वर्ष अशी अवस्था आहे?
आता किती वर्ष झाले अवस्था तर अशीच आहे ना आता काय.
दर निवडणुकीला तुम्ही मतदान करताय, पुढारी येतात, आश्वासनं देऊन जातात,
हा करतोय की मग आश्वासन देऊन जातात, परत येत नाही तोंड दाखवायला.
पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही.
नाही नाही, फक्त कसं आहे, इलेक्शनच्या टायमाला पाय पडायला येतात, नंतर आपण त्यांच्या पाय पडायचं, काही उपयोग नाही.
नाही सुटलं.
मतापुरतं मतापुरती येते,
हा असंच आहे.
खासदार सुप्रिया सुळे त्यांचे वडील चार वेळा मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री होते.
होतं की होतं की
दहा वर्ष सुप्रियाताई खासदार आहेत, त्याच्या अगोदर पाच सहा वर्ष राज्यसभेवर होत्या.
हा होतं की.
त्यांनी किती निधी दिलेला शिवरीत?
पुढं काय नाही ते येतं
काहीच निधी दिलेला नाही. मग यावेळेस मतदान तुम्ही त्यांना करणार का कुलांना करणार?
यावेळेस करणार त्यांनाच,
हा, का म्हणून करणार त्यांना?
राष्ट्रवादीलाच करणार. आहेत आपली माणसं, निदान तोंड तर धावत्यात ना.
बर बर. बाबा, तुम्हाला काय वाटतंय, पाण्याची परिस्थिती नाही सुधारली?
नाही सुधारले.
शेतीत काय अवस्था आहे?
बिकट बिकट कांद्याचा
शेतीत काय मोकळी वावर येते काय?
पाणी शेतीला नाही आणि प्यायला बी नाही.
प्रश्न, कांद्याला बाजार नाही, कुठल्या शेतीला हमी भाव नाही.
शेतीची तुमच्या आता मुलं काय करतात?
मुलं काय करते? आहे एक दोन्ही एक
वॉचमॅन की करतोय, एक फोटोग्राफर
म्हणजे रोजगार बी नाही, शेतीत उत्पन्न नाही, मग शेती आपली अवस्था काय आर्थिक सुधारणार नाही.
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 मग आता मग आता काय कुणाला मत देणार तुम्ही?
काय सुधाराय काय मार्ग आहे? मग कुणाला द्यायचे आता? काय गावातलं पुढारी सांगतात तिकडे द्यायचं.
तुम्हाला काय वाटतं, पुढारी काय उपयोग नसतो? तुमचा मत मताचा कौल काय आहे?
नाही, पुढाऱ्यांचंच ऐकावं लागेल, गावात रागावं वागावं लागतं रोज.
होय का? दम देतात का?
मग मग.
<laughs> शिवरी.
तुमच्या सांगा,
काय नाव?
बाळासाहेब कामते.
तुम्ही पुढे या, तुम्ही पुढे या.
बाळासाहेब कामटे. पाण्याची काय परिस्थिती?
बिकट बिकट परिस्थिती.
काय पंधरा वीस दिवसांनी येत आहे पाणी.
शेतीत काय परवडते का शेती?
काय नाही, काय नाही, शेती नाही, पाणी नाही तर काय परवडायचे.
मग आता मतदान कुणाला करणार तुम्ही?
काय आता जे आपल्याला हे करेल त्यांनाच मतदान करायचं, बाकी काय.
नाही परिवर्तन करणार काय आहे त्यांना? सुटल्यात. तुम्ही कुणाला मतदान करणार? सुप्रियाताई सुळेंना मतदान. तुमचं काय नाव? सचिन कामते. गाव शिवरी. काय करता तुम्ही?
व्यवसाय गाड्या
स्वतःचा व्यवसाय. पाणी पुरतं का? गार्डनचा व्यवसाय आहे?
नाही नाही गाडी आपल्या स्कूल बस.
स्कूल बस आहे. बरं. रोजगार म्हणजे निर्माण नाही, तुम्ही स्वतःच निर्माण केला रोजगार. खासदार सुप्रिया सुळेंनी गेली पाच दहा वर्षात पंधरा वर्षात इथं काय काम केलंय का?
चांगल्या परिस्थिती करतायत, येत आहेत जात आहेत.
काय केलंय? नाव सांगा.
समाज मंदिर वगैरे दिल्या, सभागृह दिले, रस्त्याचे वगैरे
बर
घेतलं इथं गावात चालू सायकल वाटप घेतलं. त्यांचं चांगलं लक्ष आहे, फक्त वर वर सरकार नसल्यामुळे थोडंसं कमी पडतं.
पाण्याचा प्रश्न काय सुटलेला नाही.
पाण्याचा प्रश्न प गेली पन्नास वर्ष, तीस चाळीस वर्ष आम्हाला कळते तेव्हापासून काहीच झालं नाही तालुक्यात. आणि राजकारणामुळेच मागे आहे. आणि सगळं आमचं पाणी पुरंदरचं विरचं धरणाचं बारामती, इंदापूर, फलटणला गेलं.
विहीरचं पाणी कुठे गेलंय?
विरचं पाणी खाली गेलं, पण आम्हाला तालुक्यात असून आम्हाला गेलं.
नाझऱ्याचं पाणी, नाझऱ्याचं पाणी,
आणि आमच्या इथं जवळ आमच्या दहा किलोमीटर पाणी ते सुद्धा खालीच चालले.
नाझऱ्याचं पाणी.
नाजऱ्याचं पाणी खालीच गेलं तालुक्यात.
पण तरी तुम्ही मतदान सुप्रियाताईंनाच करणार.
मग आता पर्याय आता आम्हाला गरज, लोक दुसरे कोण ओळखत बी नाहीत. तर किमान आले तर आमचे वा- आहेत असं वाटतंय.
बर,
दुसरे कोणी येतात या इलेक्शन पुरते बोलतात, चालले परत.
निघून जातात.
हा.
धन्यवाद, धन्यवाद. नाव सांगा तुमचं.
विष्णू निवृत्ती कामते प्राध्यापक.
प्राध्यापक, शिवरी गावामध्ये पाण्याची काय परिस्थिती?
पाण्याची पिण्याच्या पिण्याच्या पाण्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे.
पिण्याची आणि शेतीची?
अं, पाणी पुरवठा योजना आहे
ती येणार आहे पंधरा दिवसांनी.
हा, बर.
वीरवरून केलेली, परंतु पिलनवाडीची, परंतु त्याला पाण्याचा पुरवठा कमी उन्हाळ्यामध्ये आणि खाली शेतीसाठी थोडंसं लोकल परिस्थितीमध्ये पाणी सोडलं जातं, त्याच्यामुळं पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष येतं उन्हाळ्यात.
पिलनवाडी, पिलनवाडी पाणी सोडलं जातं ना खाली, करंजे, वीर.
किती दिवसांनी पाणी येतं इथं शिवरी?
विहिरीमध्ये आता जवळपास चार ते पाच दिवसानंतर पिण्याचं पाणी भेटतं.
आता खासदार सुप्रिया सुळे उभे आहेत आणि कांचन कुल कुल उभे आहेत, आमदार राहुल कुलांची पत्नी.
हां, बर बर हां,
लोकसभेची निवडणूक आहे. आता शिवरीमध्ये काय मोठी कामं झालेत का विकासाची?
विकासाची कामं भरपूर झाली, नाही असं नाही, आणि इथून पुढे होतील.
हा, मतदान कोणाला केलं पाहिजे मग?
खासदार सुप्रिया सुळेंना मतदान करावं असे सगळ्यांना आव्हान आहे.
तुम्ही कोणाला करणार?
आम्ही कार्यकर्तेच आहेत राष्ट्रवादीचे.
अनेक वर्षे मान्य आहे की हा पवार साहेबांचा बालेकिल्ला राहिला आहे, परंतु या ठिकाणी केवळ खासदाराचंच कार्य नाही आहे तर आमदाराचं देखील असावं लागतं. मग मी म्हणतो एकोणीसशे पंच्याण्णव साली आमचं पिलनवाडीचं जलाशय जे आहे, धरण आहे, त्या ठिकाणावरतून बी जे पीच्या काळामध्ये हा शिवरी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना कार्यान्वित झाली. त्यानंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं जे नियोजन व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही आहे. आज गावठाण असेल शिवरीचं, त्या ठिकाणी चार ते पाच दिवसानंतर पाणी येतं. नंतरच्या काळामध्ये ज्या वाड्या वस्त्या आहेत त्यावरती एक निकष लावला गेला की त्या ठिकाणी बाबा विहिरी आहेत, बारव आहेत, बोर आहेत, त्या निकषानुसार आठ ते दहा दिवसानंतरनी प्रत्येक वाडी वस्तीला पाणी सोडलं जातं. परंतु आम्हाला ते मान्य नाही आहे. पहिल्या पंचवार्षिकला आमदार विजयबापू शिवतारे ज्यावेळेस उभे राहिले त्यावेळेस त्यांनी एक शब्द दिला होता ह्या शिवरी गावामध्ये ह्याच ठिकाणी आणि शिवरीच्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर मारुती मंदिरामध्ये की आम्ही प्रत्येक घरटी दररोज पाणी द्यायची व्यवस्था करू. परंतु आज जे पिलनवाडी जलाशय आहे त्या जलाशयामधून ऑक्टोबर मै ऑक्टोबर महिन्यामध्येच पाणी बंद करणे होतं. हा आराखडा आखला गेला होता. ह्याच्या नोटिसा आमच्या गावच्या आणि पंच पंचक्रोशीच्या माध्यमातून देण्यात आल्या होत्या. त्या ठिकाणी तहसीलदार अतुल मेत्रे यांनी आम्हाला त्या प्रकारची माहिती दिली होती की इथून पुढच्या काळामध्ये पाणी सोडलं जाणार नाही. परंतु आज आमच्यावरती ह्या आत्ताच्या काळामध्ये गावठाणासाठी पाचव्या दिवशी पाणी, वाड्या वस्त्यांवरती दहा आठ दिवसानंतर पाणी, हा जो निकष लावला जातो तो केवळ आणि केवळ पिलनवाडी जलाशयामधील पाणी हे परिंचे वीर ह्या भागामध्ये जातं. भाऊ मान्य की चूक?
मान्य मान्य.
हा हा त्याच्यामुळं आम्हाला ही दुरावस्था आहे.
आठ दिवस मी सांगितलं
आणि आज आज मितीला आम्हाला एक सांगा, आज आम्ही जर ह्या ठिकाणी कांचन कुल यांना उमेदवारी जाहीर झाली, तुम्ही आता आम्हाला सांगितलं, त्यांना जर विजयी केलं तर ते कशावरून आम्हाला या ठिकाणची सगळ्या ह्या गोष्टी आहेत, ह्या बाबी आहेत, ह्या बदल करून दाखवतील.
आता तुमच्याकडे खासदार सुप्रिया सुळे गेली दहा वर्षे आहेत, पाच वर्ष राज्यसभेवर होते, त्यांचे वडील मुख्यमंत्री चार वेळा झाले, संरक्षण मंत्री झाले, दहा वर्ष केंद्रीय कृषी मंत्री होते, त्यांना वाडी वस्ती सगळी माहिती आहे.
आमचं एकच मान्य आहे नक्कीच, बरोबर
मग अजून अद्याप प्रश्न सुटले नाहीत ना, आता आणखी कुठलं पद द्यायचं?
हो. प्रश्नच आम्हाला एकच म्हणायचे की मान्य बदल घडावा, परंतु बदल घडत असताना तो बदल त्या पद्धतीने घडत नाही.
आता कोण सोडवणार?
आम्ही गेल्या पंचवार्षिकला पाहितलं की महादेव जानकरांना आम्ही आमच्या गावामधून मताधिक्य दिलं, परंतु त्याचा तोटा त्याचा
त्याचा काहीच उपयोग झाला नाही,
ते परत आलेच नाही.
तोटा ते परत आले नाहीत. त्यांना आम्ही दहा वेळा पाचारण केलं, बरोबर आहे का नाही भाऊ?
फोन केले तरी येतो.
तरी काहीच उपयोग नाही झाला.
ना ते आले आले फक्त हार नारळ घेतले, दिलीप खरे आणि पोपट खरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आणलं.
परत तोंड टाकायला आले नाही.
मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की त्यांनी आम्ही
जानकरांना मागच्या वेळेस चार लाख बावन्न हजार मतं पडली, लोक परिवर्तन करण्याच्या पवित्रात होते, परंतु ते परत आलेच नाही.
आनंद आहे त्यावेळेस ऐकून घ्या, त्यावेळेस त्यांनी
परत तोंड दावणार नाही.
कसं व्हायचं परिवर्तन?
तोंड दाखवलं नाही आणि आम्हाला त्याचाच अनुभव घेऊन आता आम्हाला आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना मतदान करणं इच्छित आहे आणि करावंच. आमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस भाऊ आपल्या दारामध्ये विठ्ठल मंदिरामध्ये आदरणीय विजयबापू शिवतारे जलसंपदा मंत्री यांनी आपल्याला आश्वासन आणि ग्वाही दिली की डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या गुंजवणीच्या जी जलवाहिनी आहे त्याचे पाईप आपल्या गावामध्ये पडले असतील, आज तगात पडलेत का भाऊ?
हो. नाही नाही नाही.
बर, रस्त्याचं सांगा, कुठला रस्ता?
दुसरी गोष्ट, विठ्ठल मंदिर ते शिवनेरी हॉटेल, भाऊ तुमचाच रोड तो, त्या ठिकाणी त्या रोडवरती जिल्हा परिषदच्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये जो खडीकरणाचा भाग आखला गेला, दोन वेळा उद्घाटन झालं. आदरणीय त्यावेळेस तालुका प्रमुख दिलीपबाबा यादव जिल्हा परिषद सदस्य नंतर झाले, त्यांच्या माध्यमातून दोन वेळा त्या ठिकाणी आणि रमेश इंगळे यांच्या माध्यमातून दोन वेळा रस्त्याचं भूमिपूजन झालं, उद्घाटन हे झालं. तर त्यावेळेस खडी पडली. आदरणीय आमच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते शिवसेनेचे नेते वासुदेव बाळासाहेब लिंबोरे यांच्या माध्यमातून ती खडी टाकण्यात आली. त्या रोडचं भाऊ आज तगायत काम झालेलं नाहीये.
खडी आहे का जाग्यावर?
खडी उचलून गेली, उचलून नेली गेली, आजही खडी नाही. परंतु त्याच ठिकाणी पंच्याहत्तर हजार रुपयाचा दत्ता झुरंगे पंचायत समिती सदस्य असताना त्या ठिकाणी तो रोड झाला. विठ्ठल मंदिर ते ते सांगतील
रोड झालाय का?
झालं, कच्चा रोड आहे त्याला.
कच्चा रोड झालाय.
पंच्याहत्तर हजाराचा हो.
वाळुंज गावचे तुम्ही, काय नाव तुमचं?
स्वप्नील नवले, माजी उपसरपंच.
वाळुंजचे. तुमच्या गावात काय विकासाची मोठी कामं झाली?
कोणाच्या माध्यमातून?
कुठे सरकार? भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी.
आमच्या आमच्या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत.
हा,
आदरणीय सुप्र सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषदेच्या माजी कृषी सभापती सारिकाताई इंगळे यांच्या माध्यम माध्यमातून आमच्या गावात भरपूर विविध विकास काम कामे झालेली आहेत.
यावेळेस तुम्ही मतदान कुणाला करणार? सुप्रियाताईंना करणार का?
निश्चितच निश्चित निश्चितच कामं पाहून आदरणीय सुप्रियाताई सुळे यांनाच आमच्या गावातून मतदान केलं जाईल.
ते इंग्लंडचे ते पाहुणे आहेत कांचन कुल, त्यांच्या घरात
असले तरी होणार,
असू द्या ना, आम्ही पाहुणे
तुमचं काय दिले?
तेच करणार पाहुणे.
बघत नाही, आम्ही नेहमी विकास कामाचा मुद्दा पाहूनच मतदान केलं जातं.
विकास काम
धन्यवाद. पुरंदरने पवार साहेबांना बारामतीपेक्षा जास्त मताधिक्य दिले. गेली सत्तर वर्षे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर शिवरीसारख्या रस्त्यावरच्या गावाला जर पाय प्यायला पाण्याची बोंब असेल, रस्त्याची बोंब असेल, तर तुमचं काय मत?
नाही, या बाबतीत सर्वच राजकीय पक्षांना आपल्याला जबाबदार धरावं लागेल.
सर्व म्हणजे जबाबदार कोणाची? सर्वांनी सुप्रियाताईंना जबाबदार धरायचं, पवार साहेबांना जबाबदार धरायचं, राष्ट्रवादी जास्तीत जास्त सत्ता आपण मतदान कोणाला केलंय गेली अनेक वर्ष?
जे लोक सत्ताधारी नाही, सत सत्ताधारी आपण पवार कुटुंबियांना केलेलं आहे,
हा, मग त्या तुलनेत आपल्याला इथं पाण्याचा प्रश्न सुटलाय का?
त्या तुलनेत सुटलेलं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आपण असं हां
गुंजवण्याचा पाण्याचा प्रश्न यांनी सांगितला. गेली अनेक वर्ष आपल्याला गुंजवणीचं हक्काचं पाणी ते मिळालंय का?
नाही मिळालं, अजूनही मिळालं नाही, काही नाही.
पाईपलाईन बी मिळालं नाही, पाणी मिळालेलं नाही. विहीरचं पाणी तुम्हाला मिळतंय का शिवरीला?
नाही, आम्ही तो प्रस्ताव मांडून पाहिला नाही, ते लवादाच्या नियमाप्रमाणे देत आहेत असं सांगितलं.
मिळालंय का? मग लवादाच्या नियमाप्रमाणे आपल्याला मंजूर पाणी गुंजवणीचं आहे, ते काय दिलं नाही?
गुंजवणीचं आहे, गुंजवणीचं आहे.
पवार साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी दिलंय का?
हां, नाही, कोणीच दिलेलं नाही. आणि आता ते
मग ही अवस्था आपल्या पुरंदरमधल्या सगळ्या शेतकऱ्यांची आहे. तर याला आता ही निवडणूक लोकसभेची आहे.
आणि त्यामुळे बरोबर
लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रियाताई पुन्हा तिसऱ्यांदा उभे आहेत. त्यांच्या विरुद्ध भारतीय जनता पक्षाने कांचन कुल दिलेले आहेत.
आता उमेदवारी जाहीर दिलेले आहेत.
भारतीय जनता पक्षाने सांगितलं की आम्ही कमळ कुठल्याही परिस्थितीत फुलवणार.
बरोबर.
तुमचं मत काय आहे?
त्या बाबतीत आता त्यांनी त्यांचं जे मत आहे कालचं, आम्ही कमळ फुलवणार, ते शक्य होणार नाही आहे, कारण एकाच कुटुंबातले आता त्यांनी उमेदवार दिले आणि ते पवार प्रेमी एक
हा, एकाच कुटुंबामधले म्हणजे अजित पवारांचा पुत्र पार्थ का शरद पवारांची कन्या सुप्रिया हे सुद्धा एकाच कुटुंबातले आहेत.
हां एकाच कुटुंबातले आहेत. पण आता आमच्या इथे म्हणजे पुरंदरच्या बाबतीत आपण जर पाहिलं
आता पुढच्या वेळेस सुप्रियांची मुलगी उभी राहणार आहे असं लोक म्हणतायत.
राहू शकतं ना, मग हो ना, होणार ते ते होणार ते होणारच आहे आणि आपण त्याला मतं देणारच आहोत.
हा, हो ना, ते बरोबर आहे.
कारण
हा, मग आता आपले प्रश्न कोण सोडवणार? मग आपण देतोय.
नाही नाही आणि आता आम्ही गावात
आता जनता जनता वेडी नाही ना राहिली आता.
माझं म्हणणं आहे, मूळ लक्षात घ्या, तुम्ही सुशिक्षित आहात, मुंबई पुण्यात जाऊन येत राहतात.
हां
ह्या ज्या शेतकऱ्यांची पिण्याच्या पाण्याची अवस्था
जनता
जनता आता हुशार आहे.
दयनीय अवस्था आहे. पुण्यात किती पाणी मिळतंय, मुंबईत किती पाणी मिळतंय, आपल्या शेतकऱ्यांनी स्वातंत्र्य म्हणून सत्तर वर्ष झाले प्यायच्या पाण्याचा प्रश्न सुटत नाही.
जनता हुशार झाली ना आता.
आपण नुसती मतच द्यायची का?
नाही. आणि ह्या बाबतीत आता मी गावात राहिलो आहे एक दोन वर्ष जास्त आहे, मुंबईतून इथं मुक्काम टाकल्यावर माझ्या लक्षात आहे की शेतकऱ्यांचा असंतोष आहे त्या कामाचा.
कृषी मंत्री असताना केंद्राचा पुरंदरमध्ये किती निधी आला? तुम्ही पुरंदरमध्ये अंजीर संशोधन केंद्र आहे, शून्य काम आहे.
हा, हे मान्य करतो
एकही अंजीर तिथं ड्राय होऊन त्याचे गोडी राहत नाही.
एकदम बरोबर.
शेतकऱ्याला अंजीर फेकून द्यावं लागतं. एक दिवस पवार साहेबांना रस्ता बंद झाला, त्या अंजीरला भाव नाही, लोकांनी शेत रस्ता बंद केला.
याला.
नाव काय तुमचं?
नाव स्वप्नील शिवराम नवले, मी वाळुंज गावचा रहिवासी आहे,
वाळुंज गावचे रहिवासी,
उपसरपंच वाळुंजगाव. हो
उपसरपंच वाळुंज.
माझी मन
आता नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत सुदामराव आप्पा इंगळे यांच्या कन्येने गेल्या पाच वर्षात एवढा घराघरात विकास पोहोचवला, तरी सुदाम आप्पांचा पराभव झाला.
हो हो हो.
तो राष्ट्रवादीनेच केला हे मान्य आहे का तुम्हाला?
आता त्यांचे ते राजकीय अंतर्भेद काय असेल ते त्यांच्यापाशी आता.
विकास कामं करून देखील त्यांचा पराभव झाला हे खरं आहे का?
हो, खरं आहे, हे मान्य आहे.
त्यांचा पराभव राष्ट्रवादीनेच केला असं म्हणतात, हे खरं आहे का?
तसं म्हणता येणार नाही ना.
मग कशामुळे पराभव झाला विकास कामं करून देखील?
काय ज्याचा त्याचा प्रश्न आला.
त्यांची शक्ती कमी पडली, लोकांचं चुकली.
शक्ती कमी पडली, प्रचार यंत्रणा कुठंतरी चुकली, असं काहीतरी झालं, गटतट झाले. त्यांच त्यांचं त्यांची कामगिरी ही खरंच उल्लेखनीय आहे.
काय केलं तुमच्या गावात विकासाचं काम सुप्रियाताईंनी?
आमच्या गावात रस्ते, वाळूंज फाटा ते गावापर्यंत चांगला रस्ता त्यांच्या माध्यम नाही, सारिक सारिकाताई सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून झालेला रस्ता आहे खासदार फंडातून.
कोणी केलं? जिल्हा परिषदेने केलं का खासदार फंड? खासदार फंडातून झालं. बरं, आणखी काय केलंय?
गावात गावात हे सचिवालय, ग्राम सचिवालय मोठं आहे आमच्या गावात.
सचिवालय ते जेडपीतून येते, जेडपीतून जेडपीतून येते.
ग्राम सचिवालय राज्य सरकारचं काम आहे, केंद्रातला काय निधी आलाय का मोठा?
व्यासपीठ व्यासपीठ एक आहे मोठं, म्हणजे कोणताही कार्यक्रम घेण्यासाठी व्यासपीठ आहे.
या ठिकाणी शिवरी गावचे प्रसिद्ध पैलवान, पैलवान नाव सांगा तुमचं,
माझ मा मा अहो
माजी सरपंच
सांगा सांगा नाव सांगा.
माझं अण्णा कामटे, मा माजी सरपंच, माजी सर, हां, अण्णा कामटे.
माझी अण्णा कामते. अण्णा कामते गेले अनेक वर्ष तुम्ही काम करताय, काँग्रेसचं काम करताय तुम्ही, चंदू काका, संजय जगताप यांच्याबरोबर तुम्ही काम करताय.
काँग्रेस काँग्रेसचं काम करतो. संजय जगताप, संजय जगताप.
चंदूकाकांचे खास
आता लोकसभेची निवडणूक आहे, सुप्रियाताई उभे आहेत.
हां, हो आहेत,
सुप्रियाताई दोनदा खासदार निवडून गेल्यात, एकदा राज्यसभेवर गेल्यात.
बरोबर आहे. हो,
मागच्या दोन्ही निवडणुकीत सुप्रियाताईंना काँग्रेसने पाठिंबा दिला, मात्र काँग्रेस राष्ट्र राष्ट्रवादीने विधानसभेला मात्र काँग्रेसला टांगापलटी केला.
हां, दिलता, बरोबर. हं.
गोडाला
कायम करतात. आम्ही आघाडीचा धर्म पाळतो, आता बी पाळणार.
तुम्ही आघाडीचा धर्म पाळता पण राष्ट्रवादी पाळत नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे?
आ राष्ट्र आम्ही सरांना सांगितले, त्यांच्याकडून साहेबांच्याकडून शब्द सोडून घ्या तर त्यांचं काम करा.
सगळ्या कार्यकर्त्यांनी
सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही ठरवले.
मग आता दिलाय का शब्द? काय अजून काय शब्द दिलाय का?
अजून तर नाही दिला शब्द, पण आम्ही युतीचा धर्म, आपला का आघाडीचा धर्म पाळणार आहे.
नाही अजून मीटिंग झाली फक्त,
सर म्हणले दोन पावलं पुढं होऊन काम करायचे.
पण शब्द अजून नाही सुटला.
शब्द अजून दिलेला नाही.
अहो गावात प्यायला पाणी नाही,
पाणी आहे,
पाणी आहे की
रस्ते नाही, गावची अशी अवस्था दुरावस्था झालेली आहे.
हा. नाही, पाणी आहे आता.
जर दरवेळेस तुम्ही आज लोकसभेला ह्याला करणार, विधानसभेला ह्याला करणार, जिल्हा परिषदेला वेगळं करणार, पंचायत समितीला वेगळं करणार, ग्राम झालंय ना.
हा. हं. नाही नाही, वेगळं नाही करत आम्ही. आम्हाला आदेश येईल तसं आम्ही काम करणार.
तुम्ही मला सांगा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेली पाच वर्षात दहा वर्षात झिरो झाली.
हो.
आमदारकी होती, जिल्हा परिषद होती, पंचायत समिती होती,
होती.
त्यांच्या हाताने झाली ती.
काँग्रेसकडे होती.
त्यांच्या हाताने झाले, आता काय करायचं?
मग तर राष्ट्रवादीनेच राष्ट्रवादीला संपवले.
बरोबर.
मग आता तुम्ही राष्ट्रवादीला
हा, गट तर त्यांचे.
गटतटाचे राजकारण.
पाठिंबा देऊन त्यांची ताकद वाढवून त्यांचे हात बळकट करून
हं. शब्द आम्हाला दिल्याशिवाय काही होणार नाही.
राष्ट्रवादीने जर सभापती केला असता काँग्रेसचा पंचायत समितीला तर संपली नसती.
राष्ट्रवादीने शब्द दिला सरांसाठी तरच काम होणार, तरच काम करणार.
तरच तुम्ही काम करणार ना.
हं.
संजय जगताप असतील, चंदूकाका जगताप असतील, राष्ट्रवादीने कायम त्यांचा विश्वास येत गेला. अशोकराव टेकवड्यांना चंदूकाका आजारी असताना, सलाईन लावलेला असताना मी साक्षीदार आहे की
बरोबर आहे.
मोठं योगदान
त्यांनी दवाखान्यात येऊन टेकवड्यांचा प्रचार केला.
मोठ
टेकवड्यांना आमदारच त्यांनी केलं.
टेकवड्यांना आमदार करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता.
सिंहाचा वाटा.
चंदूकाका विधान परिषदेचे आमदार होते, त्यानंतर मात्र त्यांना विधान परिषदेचे तिकीट दिलं नाही, त्यांना पराभव तिकीट अपक्ष अपक्ष म्हणून लक्ष्मण जगतापला राष्ट्रवादीने पाठिंबा दिला, दादांनी, साहेबांनी, आणि निवडून आणलं.
हा. दिलं नाही. लक्ष्मण जगताप उभा केले. आता लक्ष्मण जगताप कुठे आहेत? दिला. हो. आणलं.
काँग्रेसचा अधिकृत उमेदवार काकांचा पराभव केला.
बरोबर आहे.
त्यानंतर सातत्यानं तुम्ही लोकसभेला त्यांचा प्रचार करताय, विधानसभेला ते तुमचा गळा दाबतायत.
हो.
मग आता या अशा परिस्थिती कायम राहिलेली आहे. जिल्हा परिषदेला पण सासवड नगरपालिकेत राष्ट्रवादीने शिवसेनेला पाठिंबा दिला, जेजूर नगरपालिकेत राष्ट्रवादीने शिवसेनेला पाठिंबा दिला.
बरोबर.
ही जी कडबोळ झाले पक्षाचं, कधी कुणाला मतदान करायचं. आता यांच्या मतदारसंघात मी पाहिलं वाळुंजमध्ये जिल्हा परिषद
बेलसर माळशिरस,
हा.
पंचायत समिती, तिथं
हो.
बेलसर माळशिरस
सुद्धा बेलसर ह्याच्यात मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा दुराळा झाला.
हो.
ज्या सुदामाप्पांनी आमदार घडवले, जिल्हा परिषद त्यांची कन्या निवडून आणली, अनेक मोठी विकासाची कामं सारिकाताईंनी आणली, तरी सुद्धा त्यांना पराभव करायला, त्यांचा पराभव हा राष्ट्रवादीनेच केलाय, लक्षात घ्या तुम्हाला.
हो. त्यांना भीती होती, अध्यक्ष होत्या.
याला कारण असं की तालुक्याचे जे इतर नेते आहेत राष्ट्रवादीचेच, त्यांना एक भीती होती की बाबा जर आज सुदामाप्पा जिल्हा परिषदेला निवडून आले निवडून आले आणि जर निवडून आले तर ते सुदामाप्पा हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होतील आणि जर आप्पा अध्यक्ष झाले कमीत कमी दोन ते अडीच वर्ष फक्त आप्पांनी अडीच वर्ष अध्यक्षपद भूषवलं तर निश्चितच पुरंदरचा पुढचा आमदार हे आप्पा असतील.
अध्यक्ष झाला.
या भीतीमुळे राष्ट्रवादीतील इतर नेत्यांनी आप्पांना पूर्णपणे पाडण्याचं कारस्थान केलं.
ज्यांनी पाडायचा पुढाकार घेतला विजयराव कोलतेंनी, त्यांना पुन्हा पक्षात घेतले, त्यांना प्रवक्तेपद दिले, त्यांच्या जावायला
हम्म.
मानसपुत्र आहेत ते, मानसपुत्र आहेत पवार साहेबांचे विजय कोलते.
प्रवक्तेपद दिले, त्यांच्या सुनबाईला विधानसभेचं तिकीट देणार आहे.
पवार साहेबांचे मानसपुत्र आहेत.
मग तुमची भूमिका काय आहे?
आता ते विजय कोलते पवार साहेबांचे मानसपुत्र आहेत, त्याचबरोबर इथून पाठीमागचा विचार
विजय कोलते पवार साहेबांचे मानसपुत्र आहेत.
आणि आप्पांचा या आपल्या खासदार त्यांचे संबंध अतिशय चांगले आहेत, मग आप्पांनी काय भूमिका घ्यायची?
करूनच घेतला असेल ना.
तुम्ही काय
खासदाराची
आता का आप्पा
कार्यकर्ते भूमिका घेणार आहे? आप्पांना जर न्याय मिळत नसेल पक्षात, तुम्ही मला सांगा
खासदाराचीच
आता आता
ना.
आपणला कुठेच न्याय नाही मिळाला.
आता इथून पुढं सगळं म्हणजे मतदार इतका सुशिक्षित आहे की तो विकास विकासाची कामं पाहूनच.
सुप्रियाताईंनी विजय कोलतेला दूर केलं, पुन्हा आता खासदारकीला जवळ केले, त्यांना राज्याचं प्रवक्तेपद दिले. आपण काय करायचं?
आप्पा पण आता निश्चितच पुरंदरचे प्रचार प्रमुख असतील ना आता ताईंच्या बरोबर.
मग त्यांनी मतदान कसं मत मला सांगा ना, ज्यांनी पाडले त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं का?
नाही ना, त्यांच्या नेतृत्वाखाली कुठं करतात तेव्हा?
अहो ते राज्याचे प्रवक्ते, राज्याचे प्रचार प्रमुख साधा आलं, राज्याचे प्रवक्ते
प्रवक्ते येतात, प्रचार प्रमुख नाहीत ना.
मोठे.
ते पॉलिसी ठरवतात.
हो, पण आता आप्पा पुरंदर तालुक्यात काम करतायत, तो वरच्या
माझं काय म्हणणं आहे
नाही नाही नाही
लेवलचा प्रश्न आला
लक्षात घ्या,
नाही स्वप्नील ऐकून घे त्यांचं.
ना.
ज्यांनी राष्ट्रवादी संपवली पुरंदरमधली,
ती साहेबाला मानणारी.
हा,
पुरंदरमध्ये राष्ट्रवादी जिल्हा परिषद झिरो, पंचायत समिती झिरो आणि ग्रामपंचायती गेल्या, आमदार गेले, डिपॉझिट गेले, का राष्ट्रवादीची अवस्था झाली? कशामुळे झाली? तुमचं काय मत आहे?
हे गटतटाचं राजकारण
मग कोणी सुरू केलं आणि कोणी संपवलं?
मित्र पक्षाला डावलल्यामुळे सगळ्या गोष्टी द्या.
तर सुरू करणारे आपलेच आहेत.
खरं सांगाय भाऊ, काय हरकत आहे.
सांगा बरं, लक्षात घ्या, त्याचे परिणाम भोगावे लागले का नाही
सभापती काँग्रेस झाला असता, तुकाराम आबा शिंदे झाला असता,
हो, निश्चितच
मला सांगा तुम्ही.
माग त्यावेळेस
तर आज राष्ट्रवादी स्ट्रॉंग राहिले असते.
याचे परिणाम संपूर्ण तालुक्याला बघावे लागले.
आज
त्याला कारण हे आप्पाच आहे ना.
त्याच्यावर कारवाई होत नाही ना.
नाही, ते नाही बोलायचं, आम्हाला नाही बोलायचं आणि आपण बोलायचं नाही, कारण का
पक्ष ज्यांनी गद्दारी केली, बंडखोरी केली, त्यांनाच जवळ करतोय, त्यांनाच पद देतोय.
आता हे ह्याच
म्हणजे आपला पाहुणा आहे
त्यावेळेस त्यावेळेस कोणी केलं?
पक्षात नाही, सगळीकडे चालू आहे ना तसं, कारवाई होत नाही.
पण राष्ट्रवादीचं नुकसान मोठं झालं का नाही?
बाबू. आत ये.
निश्चितच झालं.
विजय बापू मुंबईहून येऊन इथं दोनदा आमदार झाले, मंत्री झाले.
हो,
इथं तुम्ही आयुष्यभर सतरंजा उचलून तुमचं काय झालंय?
निश्चितच आहे. नुकसान पूर्ण तालुक्याचंच आहे ना, आमचंच नाही फक्त.
वाटोळं झालं, पाच वर्ष मागे गेलो.
ठीक. आता लोकसभेला अण्णा तुम्ही संजय सरांचे आदेश घेऊनच लढणार,
संजय सरांचा आदेश घेऊन.
अन्यथा मतदानाचा
इकडे की फारकी
नाही
त्यांचा पवित्रा करणार नाही.
इकडे की मागून ये.
नाही, सर सांगताल तसं.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. आणखी कोणाला काय सांगायचे?
मला सांगायचे की पंचायत समिती.